सध्या महाराष्ट्राच्या सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घालतोय तो म्हणजे Dolly chaiwala आणि बिल गेट्स. मित्रांनो, अनंत अंबानी जर देशात ट्रेंडिंग असतील तर Dolly chaiwala महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग आहे आणि या Dolly chaiwalaबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ आता सोशल मीडियामध्ये बघितल्या जात आहेत आणि लाईक आणि शेअर होत आहेत. तर हा Dolly chaiwala एवढा फेमस का झाला? तर त्याने म्हणे बिल गेट्सला चहा पाजला. आता बिल गेट्सनी चहा प्यायला कुठे गेले तर म्हणे Dolly chaiwala नागपूरमध्ये आहे. मग खरंच Dolly chaiwalaने बिल गेट्स यांना चहा पाजला का? खरंच बिल गेट्स नागपुरात आले होते का? आणि खरंच या दोघांची भेट झाली आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, खरं तर एक संस्था आहे, त्या संस्थेला बिल गेट्स आणि भारतातील वेगवेगळे छोटे मोठे उद्योग करणारे लोक यांचा व्हिडिओ बनवायचा होता. आता हा व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांनी निवडलं Dolly chaiwalaला. मग आता Dolly chaiwalaला निवडल्यानंतर बिल गेट्स नागपुरात येणार का Dolly chaiwala Bill Gates यांच्याकडे जाणार, असा प्रश्न उभा राहिला. मग Dolly chaiwalaसोबत काही लोकांनी संपर्क साधला. संपर्क साधल्यावर Dolly chaiwala बोलला की मी हैदराबादला यायला तयार आहे, परंतु आमच्या 3 लोकांची व्यवस्था करावी लागेल. खरं तर त्याला तिथे बिल गेट्स भेटणार आहे हे माहितीच नव्हतं. त्या संस्थेने सांगितलं की आम्ही कुठल्या तरी एकाचीच व्यवस्था करू, आपल्याला फसवल्या जातंय की काय, म्हणून Dolly chaiwalaने स्पष्ट नकार दिला. तर बिल गेट्स यांना चहा पाजण्यासाठी खरं तर Dolly chaiwalaने पहिल्यांदा नकार दिला. नंतर तिघांची व्यवस्था केल्यानंतर हा हैदराबादेत गेला आणि हैदराबादेमध्ये एका ठिकाणी शूटिंग झालं आणि त्या शूटिंगच्या ठिकाणी Dolly chaiwalaने बिल गेट्स यांना चहा दिला. तर मित्रांनो, Dolly chaiwalaने चहा दिला हे खरं आहे, बिल गेट्स यांनी चहा पिला हेही खरं आहे, या दोघांची भेट झाली हेही खरं आहे, परंतु ते दोघं नागपुरात Dolly chaiwalaच्या टपरीवर भेटले हे मात्र खरं नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा हा मजेशीर व्हिडिओ? जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.